आहेत, पण त्यांच्या तिथल्या लोकल डायनामिक्स, जिओग्राफी आणि अन्य कारणामुळे ते वेगळे झाले राज्य, दोन राज्य झाले. पण दोघांचं राजकारण किती वेगळं बघा. तेलंगण तेलंगणा आंध्राबद्दल मी आता बोललो आहे. तेलंगणा जे राज्य आहे तर सतरा जागा आहेत लोकसभेच्या, पण तेलंगणा राज्याचे निर्माते म्हणून के सी आर राव, चंद्रशेखर राव जे आहेत, त्यांनी दोन टर्म तिथे राज्य केलं. पण आता काय झालं, ह्या वेळेस जे लोकसभा इलेक्शन विधानसभेच्या निवडणुका झाल्या एक पाच महिन्यापूर्वी तेलंगणामध्ये, ज्याचं विश्लेषण मी केलं होतं की anti K C R wave आहे आणि काँग्रेस बेनिफिशियरी. इथे आता परिस्थिती अशी झाली ना बघा, दोन्ही तेलुगू भाषिक आहेत. तिकडे जगन रेड्डी हे आहे, B J P one percent vote आहे लोकसभेमध्ये दोन हजार एकोणीस, one point one thirty one percent काँग्रेसला. आणि इथे बघा परिस्थिती कशी बदलली. आता इथे सतरा जागांवर ट्रायंग्युलर फाईट आहे. तेलुगू टी आर एस आहे म्हणजे तेलुगू आपलं हे तेलंगणा राष्ट्रीय समिती, आणि तेच बी आर एस म्हणजे भारतीय राष्ट्रीय समिती, बी एच आर एस म्हणतात त्याला, जी आंध्रामध्ये पण आहे. काँग्रेस आहे आणि बी जे पी आहे. आता हे तीन पायांची शर्यत तिथे आहे किंवा लढाई आहे. जे सी एम आहेत तेलंगणाचे रेवंत रेड्डी, डायनामिक माणूस आहे, आणि मोदी, राहुल आणि के सी आर असे चार फॅक्टर्स इथे आहेत. आता मी नोट्स काढल्या त्याच्या, इंटरेस्टिंग आहेत बघा. याच्यामध्ये आत्ता पाच महिन्यापूर्वी राज्य आलेले असल्यामुळे इथे अँटी इन्कम्बन्सी अशी लोकल गव्हर्नमेंटची नाही आहे. काँग्रेसनी के सी आरच्या जवळजवळ एकोणपन्नास जागा विधानसभेच्या हिसकावून घेतल्या आहेत. त्यामुळे असा एक अभ्यास लोकांनी केला की विधानसभेचा जो ट्रेंड आहे तो लोकसभेत कायम राहील. आता इथे परत मी सांगतो की हे प्रत्येक राज्यात तसं झालेलं नाही. गेल्या दहा बारा वर्षांचा डेटा तुम्ही जरी बघितला, अगदी मोदी आल्यानंतर, तर काही वेळेस काही इलेक्शन्स भाजप हारलेला आहे. म्हणजे लोकसभेत जिंकला, विधानसभेत हारला, रिव्हर्स पण होतं काही ठिकाणी, सीट्समध्ये होतं. पण मी अगोदर म्हटल्याप्रमाणे की साऊथ म्हणजे दक्षिण भारतामध्ये काय आहे ना, सगळीकडे रिजनल पार्टीचा बोलबाला आहे. आणि आपण ज्याला आता म्हणतो ना की काँग्रेसचं राज्य आहे, ते खरं म्हणजे ना स्थानिक जे सॅट्रॅप्स आहेत, लोकल सॅट्रॅप्स, लोकल सरदार, त्यांचं राज्य आहे ते. जसं जगन रेड्डी आहे तिकडे किंवा नायडू आहेत, हे जे हे जे लोक आहेत ज्यांचा प्रभाव आहे. इथे रेवंत रेड्डींनी के सी आरवर मात केलेली आहे. ह्यात काँग्रेस आणि बीजेपी हे प्लेअर सबसिडी आहेत, सेकंडरी आहेत, राखीव खेळाडू आहेत ते. पण ह्याच्यात एक गंमत अशी आहे की दोन हजार चौदाची मोदींची जी सुनामी होती त्यात दहा टक्के मतं पडली भाजपला आणि एकोणीसमध्ये ती वीस टक्के मतं झाली. म्हणजे जेव्हा मोदींची सुनामी होती दहा टक्के, दोन हजार एकोणीसमध्ये मोदींची वेव होती तेव्हा वीस टक्के झाली. हा मोदींचा परिणाम आहे सरळ सरळ, कारण भाजपचा असं स्ट्रॉंग नेटवर्क तिथे नंतर ओव्हर the period build होत घेतलं आहे. आणि इथे बघा कशी परिस्थिती आहे बघा, भाजपला मागच्या वेळेस वीस टक्के मतं पडली आहेत, तीन जागा मिळाल्या त्यांना लोकसभेच्या, छत्तीस लाख मतं आहेत. बी आर एस भारतीय राष्ट्रीय समितीचे सत्याहत्तर लाख मतं आहेत त्यांना, म्हणजे के सी आर राव, नऊ सीट्स आहेत, म्हणजे फोर्टीन पर्सेंट मतं आहेत त्यांना. आणि काँग्रेसला पंचावन्न लाख मतं आहेत, चार सीट्स आहेत आणि एकोणतीस टक्के मतं आहेत. आणि ए I am एमला एक सीट मिळालेली आहे. तर हे जे तीन जे सांगितले मी तुम्हाला, B J P, B R S आणि I N C, ह्यांच्यात ब्याण्णव टक्के मतदान इथे झालेले आहे, बाकी फुटकळ आहे मतदान मतदारसंघ. आता इथे बघा, दोन हजार तेवीसचं जर तुम्ही असेंब्ली बघितली ना, एकूण सव्वा तीन कोटी मतदार होते मागच्या पाच महिन्यापूर्वी, स एकाहत्तर टक्के वोटिंग झालेलं आहे आणि फोर्टी फाय बेनिफिट सीटचा बेनिफिट झाला काँग्रेसला, म्हणजे त्यांनी हिसकावून घेतली के सी आरच्या बी आर एसकडून, टी आर एसकडून. मतदानात जो फरक पडला आहे तो पण दोन पाच पर्सेंट दोन पाच पर्सेंटचा फरक पडलेला आहे. बी जे पी अकरा जागा जिंकलेली आहे, सात जिंकल्यात त्यांनी, म्हणजे विधानसभेची निवडणूक आहे. पण आता बघा काय परिस्थिती आहे. मी आता यांचे सतरा मतदारसंघ जे आहेत, वारंगल, आदिलाबाद, भोंगीर, ह्याचे मी वेगवेगळे मतदारसंघाप्रमाणे बघितलं. आता काय होणार आहे इथे की काँग्रेसचा जो परफॉर्मन्स विधानसभेत होता ना, तो लोकसभेत नाही राहणार, कारण असे काही ट्रेंड्स दाखवत नाही येतो की तो कंटिन्यू राहील. दुसरा एक फार फॅक्टर असा झाला आहे की मोदी वेवचा परिणाम इथे मला जास्त जाणवतो. म्हणजे आत्ता वीस टक्के मतदान दोन हजार एकोणीसमध्ये होती ना, तर दोन हजार एकोणीसमध्ये जसं मी पश्चिम बंगालबद्दल बोललो होतो की आता ते स्टीप राईज राहील त्यांची पश्चिम बंगालमध्ये, स्टीप एकदम, म्हणजे आलेख एकदम असा वर राहील टॉपला. तेलंगणामध्ये तो एकदम वर नाही राहणार, पण तो तिरका चाललेला आहे बीजेपीचा आलेख. आणि मला असं वाटतं की ह्या सतरापैकी म्हणजे सात जागा, म्हणजे मागच्याच त्यांच्या तर किती जागा होत्या बघा, तीन जागा मागच्याच बीजेपीला मिळालेल्या आहेत. मला असं वाटतं की सात ते आठ जागांपर्यंत बीजेपी जाईल यावेळेस. कारण काही ठिकाणी असं झालं ना की मतांचं सरळ सरळ विभाजन, म्हणजे हे एक हे तेलंगणाच्या सतरा जागांचा अभ्यास हा एक फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे law of probability, split, swing, shift of votes, loyalty, Modi impact, हे जे फॅक्टर्स आहेत ना तिथे, अर्बन वोटर्स, विमेन वोटर्स, त्याच्यानंतर हा जो एक इम्पॅक्ट आहे सगळा, आणि ज्या पद्धतीने मोदींची कॅम्पेन चालली तिथे मागच्या निवडणुकीत आणि आत्ता, मला असं वाटतं की ते पंचवीस टक्के तर मतं क्रॉस, म्हणजे आत्ता वीस टक्के त्यांचे आहेत, म्हणजे एकोणीस पॉईंट पासष्ट टक्के मतं आहेत त्यांची मागच्या वेळेशी, ते निश्चित वाढणार. म्हणजे यावेळेस बीजेपीचे वोट खाली नाही जाणार तेलंगणामध्ये, वरती जाणार. प्रश्न असा आहे की ती मतं कोणाची घेतील? मला असं वाटतं ते बी आर एसची मतं घेतील, कारण बी आर एसला जेव्हा नाकारलं ना माग पाच महिन्यापूर्वी लोकांनी, आत्ता पाच महिन्यात के सी आरने प्रचार केला वगैरे ठीक आहे, पण पाच महिन्यात एवढं मन लोकांचं के सी आरकडे वळलेलं नाहीये किंवा त्यांना सिंपती मिळालेली नाहीये की त्यांना लोकसभेत निवडून द्यावं. म्हणजे इथे बीजेपी आणि काँग्रेस हा जो चंक दुसऱ्याचा घेणार आहे तो के सी आरचाच घेणार, म्हणजे T R S B R एसचा घेणार, टी आर एस किंवा बी आर एस म्हणा. इथे आणखीन एक भाग आहे की आता केजरीवालचा जो लिकर स्कॅम आहे ना, जसं मी आंध्रामध्ये बोललो की राजकीय गणितं कशी असतात तर आणि मतदान कशी फिरतात मतं, तर के सी आर रावांची जी मुलगी के कविता, ती त्या लिकरमध्ये एक आरोपी आहे. शंभर कोटीचं तिने पैसे दिले वगैरे वगैरे सगळं, ती पण अरेस्टेड आहे ईडीकडून. आणि कोणत्याही आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो, हे आपण पाहतोय सगळीकडे, महाराष्ट्रात काही इतर ठिकाणी काय कोणत्या टोकाला जाऊ शकतो, राजकारणात तर काही विषय नको. म्हणजे तर आता प्रश्न असा आहे की के सी आर राव काय करतील, will he let loose की नाही लढायचं, पण इतकं तीक्ष्ण तीव्रतेने नाही की फार जिंकण्याच्या उमेदीने. कारण के सी आर रावांची जी कॅम्पेन मी पाहिली ना, मला ते खूप जिंकण्याच्या ईर्ष्येने उतरल्याचं वाटत नाही मला. त्यांनी राज्य पिंजून काढलंय तेलंगणा, त्यांचं गुडविल आहे, त्यांचं नाव आहे, त्याच्यावर लोकांना रिस्पेक्ट आहे. पण आत्ता काय झालं ना, पीपल have moved on, म्हणजे लोक आता पुढे सरकले. आणि आता काय झालं ना की एक तर राहुल गांधी किंवा मोदी, रेवंत रेड्डी जो आहे ना तो सीएम म्हणून त्याचा आता तो स्टेबल झाला, तिथे सेटल झाला काँग्रेसचा, त्याच्या नावावर लोकसभेला मतदान होणार नाही. म्हणजे किती कॉम्प्लिकेशन असतात लक्षात घेतो. आता लोकसभेला मतदान जे होईल ना ते एक तर राहुल किंवा मोदी. म्हणजे तेलंगणामध्ये, देशामध्ये मोदी विरुद्ध राहुल असं लोकांचं म्हणणं आहे, पण ते तसं नाही आहे, पण तेलंगणा तसं आहे. त्यामुळे इथे प्रश्न असा होणार आहे की राहुल गांधी किती मतं घेतात. आता राहुल गांधी म्हणजे काँग्रेस किती मतं घेते, मागच्या स्थानात एकोणतीस पर्सेंट मतं होती, म्हणजे बीजेपीपेक्षा दहा पर्सेंट जास्त, आणि बी आर एसला एक्केचाळीस टक्के होती. म्हणजे बी आर एस आणि बीजेपीमध्ये एकवीस टक्क्याचा फरक आहे आणि काँग्रेस आणि बी आर एसमध्ये अकरा टक्क्याचा फरक होता मागच्या वेळेस. आता बी आर एसची मतं खाली येणार आहेत आणि माझ्या मते ती कमीत कमी सरळ सरळ दहा टक्क्यांनी कमी येतील. इतका माझा मतदारसंघावाईज मी जे बघितलंय, सतरा मतदारसंघांचा जो पॅटर्न पाहिलाय मी, कदाचित मी सतराच्या सतरा मतदारसंघांचे एक रिपोर्ट्स पण पब्लिश करेन, पण तो नंतरचा विषय. तेलंगणामध्ये मला असं वाटतं की दहा टक्के मतांचा फेरफार तुम्ही धरा आता, उलटफेर. आता हे दहा टक्क्यातले किती टक्के भाजपकडे जातील, किती काँग्रेसकडे जातील हे सांगणं अवघड आहे. पण मला इथे ना मोदी वेव जे आहे ना, मोदी वेव किंवा मोदींचा जो इम्पॅक्ट आहे ब्रँड, त्याचा परिणाम दिसतोय. आणि तो असा आहे की पंचवीस टक्क्याच्या आसपास भाजपची मतं जातील.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की भाजपने आता विधानसभा आणि लोकसभेमध्ये तेलंगणामध्ये स्वतःच्या जीवावर पाय रोवलेले आहेत, जे आंध्रामध्ये ते करू शकले नाहीत, पण तेलंगणात करू शकले. आणि जर लोकांनी एक नई जनरेशन जी आहे तिने मोदींना चॉईसच द्यायचं ठरवला तर काही ठिकाणी ते काँग्रेसची पण मतं खातील. कारण तिकडे तीन ठिकाणी, कारण जेव्हा तिरंगी लढत असते ना, कमी फरकाने जिंकतात आणि हारतात लोक, आणि त्याचं प्रेडिक्शन करणं फार आवडतो. इथे आता काय झालंय की एवढं नक्की आहे की दहा ते अकरा टक्के बी आर एसची टी आर एसची मतं कमी होणार, ती भाजप जास्त खेचेल, काँग्रेस कमी खेचेल. पण एवढं नक्की आहे की भाजपची सात ते आठ जागांपर्यंत ते विनिंग एजवर आहेत. बाकी बी आर एस राहील सतरापैकी, मग बाकीच्या जागा काँग्रेस आणि बी आर एसमध्ये विभागल्या जातील. अशी आत्ताची परिस्थिती. ए I am एमचं एक सीट आहे हैदराबादची, इंटरेस्टिंग आहे, त्याच्यावर आपण वेगळं बोलूयात, कारण हाय लेवलचं पोलरायझेशन आहे. आणि माधवी लता म्हणजे त्यांना नेशन वाईड पब्लिसिटी दिली आहे आणि हिंदू मुस्लिम हे ते सगळं जे काही झालेलं आहे, तर ए आय एमला त्यांच्या गडमध्ये घेरलं गेलेलं आहे. आणि मुस्लिम डॉमिनन्स जो आहे हैदराबाद आणि आसपासच्या इलाक्यामध्ये, जिथे त्यांच्या विधानसभेच्या जागा आहेत, ओवेसी आहेत, ओवेसीची सीट धोक्यात आहे ॲक्च्युली, फ्रँकली स्पीकिंग. पण आणि त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी की ओवेसीच्या सीटचं जे पोलरायझेशन झालं ना, त्याचा तेलंगणामध्ये पण परिणाम झालेला आहे. म्हणजे ए आय एमला घेरल्यामुळे अत्यंत तीक्ष्ण तीव्रतेने त्याचे परिणाम इतर पॉकेट्समध्ये झालेले आहेत, रिपरकशन्स. कळलं ना? कारण ए I am Owaisi हे देशभराचं नाव आहे, त्यांचे इतर ठिकाणी पण उमेदवार आहेत. तर तिथं घेरल्यामुळे त्यांनी मुसलमान वोट वोटांचं वोटिंगचं कन्सॉलिडेशन केलं, त्याची क्रिएशन हिंदू वोटिंगमध्ये आलेली आहे. जसं मी म्हटलं ना, पश्चिम बंगालमध्ये टी एम सी आणि बी जे पी लढाईच नाही आहे, ती वरवरची लढाई आहे. Hindu voter versus Muslim voter असं इतकं सरळ सरळ दुफळी पडलेली आहे तिथे. म्हणजे कम्युनल डेमोक्रेटिक इलेक्शन असं ते वेगळं चाललेलं आहे पश्चिम बंगालमध्ये. इथे मला असं वाटतं की ए I am एमचे पोलरायझेशनमुळे ना बी जे पीला इतर ठिकाणी पण फायदा होणार आहे, इतर सीट्समध्ये पण. आणि ते काँग्रेसपेक्षा तिथले काही लोक बी आर एस जे आहेत, they will choose B J P over Congress because of this factor. So let see, be in touch. This Bhaskar Joshi. Thank you very much. Bye.